नमस्कार, जय शिवराय. आज आम्ही द्रोणागिरी किल्ल्यावरून, मी दिनेश पाटील, माझ्या चॅनलचं नाव आहे द्रोणागिरी Dinesh. आज आम्ही द्रोणागिरी किल्ल्यावर आलेलो. आम्ही नेहमीप्रमाणे येतो, त्याच्यामुळे आज इथं आमचे काही पुण्यावरून जे पर्यटक आले ते टेंट वगैरे आणलेले आहेत. टेंटमध्ये आज ते झोपलेले. काही जण मराठी दुपारी आलेत ना, काही दोघे जण दुपारी आले, दुपारी येऊन ते थांबलेले. आज त्यांची मोहीम आहे आणि मोहीम असल्यामुळे ते आज म्हणजे किती वाजता थांबणार तुम्ही?
आम्ही 4 वाजे.
4 वाजून थांबणार. म्हणजे कुठला गणेश तांडेलच्या ह्याच्यातून ना?
हो.
गणेश तांडेल, जय शिव शिवप्रतिष्ठान, जय शिवकार्य प्रतिष्ठानचे आज मोहीम आहे.
शिवकार्य प्रतिष्ठान.
काहीतरी हौद पाण्याचे टाके आहे, ते साफ करायचं आहे त्यांना.
पाण्याची टाके आहेत दोन.
तर ते आज आलेले आहेत, आपण त्यांना आज विचारूया. तुम्हाला इथं माहिती कसं पडलं का इथं द्रोणागिरी किल्ला आहे म्हणून?
ऍक्च्युली आम्ही म्हणजे पुण्यामध्ये, नाशिकमध्ये जिथं म्हणजे लागतं, म्हणजे आपल्याला तिथं ऍक्च्युली मोहीम लागते, तिथं आम्ही जात असतो ऍक्च्युली.
मोहिमेची.
हां
त्याच्यामुळं आम्हाला सांगितलं गेलं की 2-4 संस्था पण येणार आहे तिथे, त्याच्यामुळं मग तुम्ही पण त्याच्यामध्ये सामील होऊ शकता, मग तुम्हाला पण ते अनुभव भेटून जाईल.
हां, अच्छा,
आणि इकडे पण आलेला नव्हता, म्हणजे मुंबई साईडला आम्ही कधी आलेलो नव्हतो.
तुमचं नाव?
सोमनाथ चंद्रकांत माने.
तुम्ही काय जॉब वगैरे करता?
जॉब करतो बॉसच्या सिस्टीममध्ये मी आता ॲज ए इंजिनियर म्हणून कामाला.
अच्छा, हां, हे लोक काल आलेले आहेत, त्याही रात्री टेंटमध्ये येऊन इथं टेंटमध्ये झोपले आणि इथं स्वतः या स्टोवरती जेवण पण केलेलं आहे. काय जेवणाला तुम्ही केलेलं आहे रात्री?
सर शिरा केला होता आणि नंतर मॅगी पण केली होती आणि नंतर लास्टला चहा करून आम्ही बंद केलं होतं.
हा, अच्छा, धन्यवाद. दुसरे आपले पुण्याहून पर्यटक आलेले आहेत. आपलं नाव?
मानसी.
मानसिंग.
पाटील.
मानसिंग, अच्छा.
हा,
कसं वाटलं तुम्हाला इथं द्रोणागिरी किल्ल्यावर?
मस्त वाटलं, एक नंबर.
अच्छा, रात्री तुम्ही येताना तुम्हाला रात्री रोड कसं माहिती पडलं का इथून हाच रोड आहे म्हणून? पहिली चल तुम्ही आलात?
हाच रोड आहे पण हा पहिल्यांदाच आम्ही आलो. पहिल्यांदा आम्ही पार्किंग मध्ये बघितलं, आम्हाला नाही भेटला रस्ता.
हा हा
खाली गेलो आणि तिथं काकू होते, त्यांना विचारले की गडावर जाण्यासाठी वाट कुठं आहे.
हा, कारण खाली रोड तिथं निमुळता रोड आहे, म्हणजे याला कमी रोड आहे, त्याच्यामुळे तिथं समजून नसाल आला.
हा, एकदम कॉन्क्रीटचा रोड आहे, कमी रोड. नाही, आम्हाला नाही समजलं लवकर.
हा, मग आज तुमचा मोहिमेचा काय आहे तुमचा प्लॅनिंग आज?
प्लॅनिंग आज इथं बॅक साईडला भाऊ बहीण म्हणून एक पाण्याचा टाका आहे, ते पूर्ण म्हणजे पडून गेलेलं आहे त्याची तटबंदी आणि ते, तर त्याचं आज संवर्धन करायचं, त्याच्यासाठी आम्ही आलो.
हा हा, धन्यवाद मानसिंग. दुसरे आपले पर्यटक आले, आपलं नाव?
आकाश पाटील.
तू काय करतोस?
मी जॉब इलेक्ट्रिशियन.
अच्छा, इलेक्ट्रिक. म्हणजे इकडं आता किती दिवस कसं काय सुट्टी मिळाली?
आज संडे.
कालचा शनिवार आणि संडे असले मला.
हा हा, आज छान आहे.
कसं काय इथं वाटलं आल्यावर? हा, चढताना आता तुम्ही भरपूर ट्रेक करता, किती ट्रेक केले तरी?
काल मोहीम करायची म्हणून आलो होतो इथे. मी आतापर्यंत चार्ज केलेत, मी जास्त नाही केलेत, चार.
हा, याही मध्ये जास्त केलेले आहेत मानसिंग.
हा, यांनी जास्त केले, त्या दोघांनी
हा,
आम्ही दोघांनी जास्त.
जास्त केले.
अच्छा, कसं वाटलं म्हणजे वगैरे असा आता?
हा, छान वाटले. आम्ही रात्री आलो होतो, रात्री 11, 11:30 वाजता आम्ही चढलो.
हा, अच्छा, धन्यवाद. आपलं नाव?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अभिजित जाधव.
रणजित जाधव.
अभिजित.
अभिजित जाधव, तू पण फर्स्ट टाइम आलास ना इथे?
अभिजित. हा, इथं फर्स्ट टाइम आलोय.
आणि ट्रेक वगैरे नेहमी करतो?
ट्रेक नेहमी करतो मी.
मग आज किती वाजता थांबणार तिथे?
हा,
आज 4 वाजेपर्यंत आहे मी.
अच्छा, मोहिमेची म्हणजे तुम्हाला हाऊस आहे.
चल जाऊया.
येस.
हा.
धन्यवाद, आपण इथं आलात. आमच्या चॅनलला, आमचं चॅनल बघा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.